नमस्कार. तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही, शासनाचा नियम काय सांगतो? तर मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला. यानंतर महाराष्ट्रात कार्य करत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. दरम्यान आता येत्या काही दिवसांनी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्य करत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. तसेच या संबंधित कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 55 वरून 58% केला जाणार असून ही वाढ 1 जुलैपासून प्रभावी राहणार आहे. त्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक महत्त्वाची अपडेट होती. आता ती अपडेट समोर आलेली आहे. खरं तर नोकरीतून रिटायर झालेले की पेन्शन हाच त्या रिटायर कर्मचाऱ्यांच्या जीवाचा आधार असतो. यामुळे वेळेत पेन्शन मिळायलाच हवी, अन्यथा त्यांचा महिन्याचा खर्च भागत नाही. दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असे वाटत असेल तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यात एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. तर आता या नियमानुसार राज्य शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर रोजी हयात प्रमाणपत्र सादर करावे लागते. हे महत्त्वाचे प्रमाणपत्र पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात द्यावे लागेल. जर समजा एखाद्या वर्षी हे प्रमाणपत्र दिले गेले नाही तर त्यांची पेन्शन बंद करण्यात येईल. याचबरोबर हयात प्रमाणपत्र सोबतच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थेमध्ये सेवा न केल्याबाबतचे प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक असते. या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील शासकीय निवृत्तीवेतन धारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या उपकोषागार आणि कोषागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.